सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, टाळ्या वाजवा.
हॅलो बाबा.
सर्वांना विनंती आहे की स्टेजवर कोणीही गर्दी करू नये.
सर्व मान्यवरांचं बाबू मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक अंतःकरणातून धन्यवाद करतो.
घ्यायची आहे. खास करून मित्रमंडळींनी दक्षता घ्यायची की अन्नाची नासाडी झाली नाही पाहिजे. या ठिकाणी आवर्जून हो उपस्थित असलेले बामणे साहेब हो, तसेच प्रशिक भैया कांबळे यांना देखील विनंती की
गर्दी करू नये. यानंतर.
या ठिकाणी पडेगाव मिटमिटा भागाचे भाजप सुशील ट्रान्सपोर्टचे संजू सिंग या ठिकाणी बाबाभाऊ यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. बुक्सवार, अनिल शिरसाट, रतन सुराटकर, तुषार घाडगे, दिलीप इंगळे, सुशील नवगिरे, सूरज भाऊ जाधव आणि आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचे देखील मी बाबाभाऊ तायडे मित्रमंडळीच्या वतीने सहर्ष स्वागत. यानंतर एक सुंदरसं गीत श्यामजी खंडागळे साहेब सादर करणार आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सुंदर गीत सादर करायचे.
तेरे जैसा याराना याद करेगी दुनिया.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे मुझे खाक से उठा के, तेरा मेरा अफसाना.
मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी न आए. मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी न आए. तेरे संग जीना यहाँ, तेरे साथ तेरा मेरा अफसाना.
यानंतर या ठिकाणी एक सुंदरसा सावकाशपणे त्यांनी भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. गर्दी गोंगाट करू नये, कारण मुबलक असं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. जवळपास दोन हजार लोकांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे कुणीही गडबड गोंधळ करू नका. प्लीज सगळ्यांना विनंती आहे की शांततेत जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. मी स्टेजवरील सर्व मित्रमंडळींना विनंती करतो की या ठिकाणी एक सुंदरसा डान्स होणार आहे. या आमच्या भागातील एक छोटीशी बालकलाकार प्राची नरवडे हिचा यावेळी विनंती करतो की त्यांनी खाली जाऊन बसायचं आहे. आपला हा शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम हा चालूच राहणार आहे. भाऊ या ठिकाणी बारा वाजेपर्यंत, अकरा बारा वाजेपर्यंत या ठिकाणी थांबणारच आहेत.
आँखों में तुम तो रखूं मैं कैसे चाहूं, दिल में हो तुम.
माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.